विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरेंची संभाजीनगरमध्ये 10 मेला सभा होणार असल्याचे म्हणत आदित्य ठाकरे यांच्या 2 सभा 6 मे रोजी ग्रामीण भागात होणार असून ऊन जास्त आहे तरीही प्रचार सुरू करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांची सभा होऊन गेलेली असून इतर नेत्यांच्याही सभा होतील. अमित शहा आमचे वारस कुठून ठरवणार? अशोक चव्हाण, अजित पवार व इतर ज्यांच्या चौकशी लावली आहे ते वारसदार आहेत का? ठाकरे विरुद्ध मोहीम सुरू आहे, तर भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे बोट धरून काम सुरू केले आहे. त्यांनीच आज दगा दिलेला असून ज्या जातीचे 2 मतही नसतील त्यांना शिवसेना तिकीट देते. खैरे साहेब हे बुरुड समाजाचे आहेत. जिल्ह्यात बुरुड समाज 500हून जास्त नाही. तानाजी सावंत हे फार मोठे नेतेही नाहीत. लोकसभा झाल्यानंतर एकत्र राहणार नाही असे जाणकार सांगत आहेत. भाड्याने आणलेल्यांना लोक मत देत नाहीत. तर पाणी हे अत्यावश्यक बाब आहे. ठिकठिकाणी शेतात पाणी सोडण्यात यावे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे व निवडणुकीचा विषय नाही. सध्या IPL सुरू आहे, सट्टा लावला जातो, यावर कारवाई व्हावी. या बेटिंगमुळे घरे उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे हा विषय मांडलेला आहे. या संदर्भात पत्र लिहून पाठवणार, याकडे सरकारचा कानाडोळा आहे, नाहीतर पोलीस एका दिवसात बंद करतील असे यावेळी अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
दादा सांगा.
सांगा सभेचं नियोजन.
दादा, आता प्रचाराला गती येते आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे सुद्धा मैदानावर उतरणार आहेत. काय प्लॅनिंग?
उद्धवजी ठाकरे साहेब तर या संभाजीनगरात 10 मे रोजी विराट जाहीर सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर होती आहे. ती नेहमीसारखी विराट होणार, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही. पण त्याच्यासोबतच माननीय आदित्यजी ठाकरे साहेब हे 6 मे रोजी संभाजीनगरात येत आहेत आणि त्यांच्या दोन सभा ग्रामीण भागात आयोजन केलेलं आहे. एक प्रचाराचा मोठा एक ज्याला धुराळा म्हणता येईल तो निश्चित उडालेला आहे. ऊन पण 40, 41, 42 एवढं टेम्परेचर झालेलं असतानासुद्धा सगळीकडे एक जनतेचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळतो आहे. उद्धवजी ठाकरे साहेबाच्या सभेनं या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून एक विजयावर शिक्कामोर्तब संभाजीनगर निश्चित होईल अशा प्रकारची स्थिती आहे.
आदित्य.
आदित्य साहेब 6 तारखेला येत आहेत. रांजणगाव आणि गल्लेबोरगाव असं ग्रामीण भागात दोन सभा त्यांच्या आहेत, त्याही मोठ्या विराट सभा होतील.
बरं, तानाजी सावंत.
सोबतच महाविकास आघाडीचे इतर नेते, काँग्रेस किंवा NCP.
NCPचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांची सभा ऑलरेडी होऊन
संघाची बोगे मोदींच्या इंजिनला लागेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आता ते त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करणारच ना, त्यामुळे कोणत्या कोणत्या बोग्या लागणार, तुम्ही बोग्याच ठेवा सगळ्यांना. कोणत्या कोणत्या बोग्या जाणार, कोणत्या कोणत्या राहणार हे जनता ठरवणार, फडणवीस थोडी ठरवणार. तेव्हा ते प्रचार करतात एवढंच.
दुसरं, 2024 ते 2029 या काळात एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करतील असं तानाजी सावंत बोलले.
तानाजी सावंत काय फार मोठे नेते नाही आहे जे 2029 किंवा 24 बोलू शकतील. लोकसभा झाल्यानंतर मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे हे सोबत राहतील. शिंदे साहेबाची किती जरी इच्छा असली तरी भारतीय जनता पार्टी त्यांना सोबत ठेवणार नाही अशा प्रकारचे राजकीय जाणकार सांगतात. मलाही तसंच वाटतं.
ठाण्यामध्ये मनसेचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी मारहाण केली ते प्रकरण समोर आले, काय सांगाल?
मला माहिती नाही ते कोण अविनाश जाधव हेच मला माहिती आहे.
खंडणी मागितल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि आता असं आहे की सत्तेचा आधार घेऊन हे आता गुंड फोफावलेत अशी आरोप.
जनतेने याचा विचार करावा एवढंच सांगेल मी.
कोकणात ठाकरेंच्या विरोधात राज ठाकरे प्रचाराला उतरणार.
काय फरक पडतो? राज ठाकरेंनी मागच्या वेळेस प्रचार केला, त्याने काय फरक? असे भाड्याने आणलेले वक्ते काय मत, स्वतःचा पक्ष नाही, स्वतःचा उमेदवार नाही, असे भाडोत्री आणलेले नाही ते दुसऱ्यासाठी मतं मागतात, याला थोडी लोक मतं.
या संदर्भात चंद्रकांत खैरे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
मग काय झालं? काय हिंदुत्वाचा प्रश्न? मुसलमानांना नमाज पढा म्हणा, त्यात हिंदुत्वाचा काय प्रश्न आहे? हिंदूला नमाज पढा म्हणले का ते? मुसलमान नमाज पढा म्हटले, त्याला काय प्रॉब्लेम आहे असा? त्यात काय हिंदुत्वाचा प्रश्न आहे? मी हिंदू आहे, मी सांगतो मुसलमान नमाज पढा, तर काय सांगा त्याला? काय मुसलमान सांगू जाऊन तो घंटा वाजवतो म्हणून? त्याला जे आवडतं ते सांगून टाकलं, त्यात काय चुकी सांगितलं खैरे साहेबांनी? मी पण सांगतो.
दादा.
नहीं, पर दादा, फूक मारने से सब बीमारियां दूर हो जाती ऐसा फूक करने से बीमारी दूर।
हाँ, वो अंधश्रद्धा मैं खैरे साहब के भी अंधश्रद्धा पे भरोसा नहीं रखता और मस्जिद में के भी फूक मारने भरोसा मैं नहीं रखता. हिंदू मैं हूँ, लेकिन ऐसे फूक मारने वाले वो हिंदुत्व में हो या मुसलमान के इसमें बिल्कुल उस पर भरोसा नहीं.
संजय निरुपम यांनी काल शिवसेने शिंदे गटामध्ये प्रवेश केला, यावर तुमचं मत काय?
काय मत त्याचं? गेला कचरा.
दादा, रावसाहेब दानवे यांच्या प्रचारापासून अर्जुन खोतकर अलिप्त आहेत, तर त्यामुळे त्यांनी काल त्यांची जाऊन गळाभेट घेतली. त्यानंतरही देखील त्यांनी सांगितलं की मी आणखी 2 दिवस निर्णय, 2 दिवसानंतर त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आणि नंतर निर्णय घेणार आहे.
आता मला नाही माहिती त्यांचं इंटरनल काय आहे, कारण ते आता ते मित्र आहेत ना, शिंदे गट आणि भाजप मित्र आहेत, त्याचं मला इंटरनल काय माहिती, मला नॉलेज नाही तिथलं फार.
एकंदरीत मोदींचा नूर पाहता भविष्यात ठाकरे गटाला चांगला स्कोप दिसतोय दादा.
विदाऊट मोदी ठाकरे गटाला स्कोप आहे, म्हणूनच आता मोदी वेगवेगळ्या पद्धतीनं बोलत आहेत. कारण ठाकरेमध्ये दम आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आणि या शिवसेनेत दम आहे, या महाराष्ट्रात ते आम्ही दाखवून देऊ.
मोदी यांचे मुलाखत झाली, त्यामध्ये ते असं म्हणतात की बाळासाहेबांचे माझ्यावरती उपकार आहे आणि उद्धव ठाकरे हे माझे काही दुश्मन नाही आहेत. त्यांच्यावर जर अडचण आली किंवा ते संकटात आले तर सर्वात अगोदर मी त्यांच्यासाठी धावून जाईल.
मोदी डुप्लिकेट बोलतात, खोटं बोलतात. ज्या बाळासाहेबाची शिवसेना उद्धवजीची तिला नकली शिवसेना म्हणतात, ज्या शिवसेनेचं उपकार आहे म्हणतात ती शिवसेना संपवण्याचा निर्धार करतात, ती शिवसेना संपली पाहिजे म्हणतात. मग हे डुप्लिकेट नाही का? हे खोटारडं बोलणं नाही का? हा वेगळा आव आणण्याचा प्रकार नाही का? उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शिवसेना नकली सेना म्हणताच ना तुम्ही, ही शिवसेना तुम्ही फोडली ना, या शिवसेनेच्या प्रमुखाचं सरकार तुम्ही पाडलं ना, याच बाळासाहेबांनी तुम्हाला गुजरातचं मुख्यमंत्री पदावरून अटलजी अडवाणीजी काढत होते तर वाचवलं ना, तुम्ही तो उपकार विसरलेले आहेत. त्यामुळे तुमचं मगरीच्या डोळ्यातले अश्रू जसे प्रकार असतो ना तसा तो आहे असं मी म्हणेल.
शकत नाही अशा स्थितीमध्ये स्थिती.
मला असं वाटतं चुकीचं आहे. पाणी ही अत्यावश्यक बाब आहे. मी काल नांदूर मधमेश्वर कालव्याचं जे पाणी त्याचं एक आवर्तन वैजापूर, गंगापूर आणि कोपरगाव या तालुक्याला सोडावं अशा प्रकारची मागणी सरकारला केलेली आहे. तसं पाणी उपलब्ध आहे. आज ठिकठिकाणी शेतीचं सोडा, पिण्याचं पाणी आणि जनावरांनासुद्धा प्यायला पाण्याची स्थिती गंभीर आहे. आज सगळ्यात जास्त टँकर या महाराष्ट्रात लागलेले, जवळपास 2500 टँकर या महाराष्ट्रात चालू आहे. आणि असं असताना या प्रश्नाकडे निवडणुकीच्या धामधुमीत आपण दुर्लक्ष करतोय. 2-2, 5-5 किलोमीटरवरून लोकांना पाणी आणावं लागतं. मोदींनी घोषणा दिली होती हर घर जल हर घर नल, पोहोचलं का? हा माझा प्रश्न आहे. कुठेही जल पोहोचलेलं नाही, कुठेही नळ पोहोचलेला नाही, लोकांना पायपीट करावी लागते आणि या विषयावर मी आवाज उठवलेला आहे. बघू, प्रशासनाच्या मागे लागू.
आणखी एक आहे की सगळीकडे निवडणुकीची राजकीय नेते निवडणुकीमध्ये आहेत, पण तुम्ही एक मेसेज टाकलाय की सट्टेबाज, मटकेवाले, दणदणीत राजरोसपणे धंदे सुरू आहेत. हे अचानक हा विषय निवडणुकीमध्ये आला कसा, हा एक महत्त्वाचा.
हा निवडणुकीचा विषय नाही, सध्या IPL चालू आहे. माझ्याकडे काही लोकांच्या तक्रारी आलेल्या आहे. दिवसा ढवळ्या इथं बुकी चालू, बुकी जे म्हणतात आता ठिकठिकाणी दलाल मोठ्या प्रमाणात बुकी करतात, छोटे छोटे मुलंसुद्धा जुगार खेळतात, मोठं मोठं कोट्यवधी रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं जातं. पोलीस झोपलेलं आहे का हा माझा प्रश्न आहे. नाही तर मग ऑफिशियली तरी त्याला मान्यता द्या. अनेक तरुण मुलं बर्बाद होत आहेत या सगळ्या IPLचं जे बेटिंग चालू आहे ना, पोलिसांना सगळं माहिती आहे बेटिंग. आणि कित्येक आईवडिलांचे मला फोन आले, पत्रसुद्धा आलेले आहेत मला. आणि म्हणून याला मी राजरोसपणे याला लायसन दिलं का राज्य सरकारने?
कारवाया व्हाव्या अशा प्रकारची माझी इच्छा आणि विनंती राज्य सरकारला, पोलीस अधिकाऱ्यांना या निमित्तानं आहे. कारण एक पिढी या बेटिंगमुळे बर्बाद होते. तुम्ही लाख 2 लाखाचं ट्रान्झॅक्शन असलं तर त्याच्यावर ED, CBI, income tax लावता. एवढे एवढे तुम्ही हे बुकीचे सगळे तपासाना देतो तुम्हाला, महाराष्ट्रातले नावं देतो आम्ही सगळे. पोलिसांनी इन्क्वायरी करा, 100% नाव देतो. पार मुंबई, मी नवी मुंबई, मुंबई, ठाणे, संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर इथले नाव देतो. सरकारने कारवाई करावी. दिवसाढवळ्या चालू आहे. एक तरुण पिढी बर्बाद होते. IPLच्या माध्यमातून हा मोठा बेटिंगचा व्यवसाय चालू आहे, म्हणून मला तो विषय वाटला, म्हणून तो मी मांडलेला आहे. आणि हे राजरोसपणे या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
तुम्ही या संदर्भात गृहमंत्र्यांना काही भेटून सांगणार आहेत का?
हे सरकार कानाडोळा करताय का कारवाई करताना?
केवळ एक्स पुरतं आणि बाईट पुरतं?
भेटेल ना, मी त्यांना नाही, मी ट्विट केलं आणि पत्र पण लिहितो मी ह्या संदर्भात राज्य सरकारला. भेट आता गृहमंत्री ठिकाणावर कुठे भेटायला, ठिकाणावर असले तर भेटेल.
ते ठिकाणावर नाहीत म्हणून हे सगळं चालू आहे असं म्हणणं आहे. पोलीस अवैधपणे.
का सरकारचा कानाडोळा वाटतो?
सरकारचा कानाडोळा याला पोलिसांना माहिती आहे. पोलिसांनी ठरवलं तर एक तासात या महाराष्ट्रातले सगळं बंद होऊ शकते, तुम्हाला दाव्यासहित सांगतो मी. पण पोलिसांच्या आशीर्वादानंच हे चालू आहे. पोलिसांना आशीर्वाद कधी मिळतो? त्यांचे अजून जाहीर कार्यक्रम ठरलेले नाही, परंतु पृथ्वीराज चव्हाण साहेब पण येणार आहेत. शरद पवार साहेब येऊन गेले, बाकी स्थानिक सगळे नेते मंडळी सोबत आहेतच.
बरं, तानाजी सावंतांनी आज एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे.
हां
ते म्हणतात की कडवट शिवसैनिक हे आमच्याबरोबर आहेत आणि भडवा शिवसैनिक हा नकली शिवसैनिक सोबत आहे.
<laughs> हां, आता हेच वाक्य त्यांच्याविषयी बोलू का मी? पण मला वाटतं मी माझं तोंड खराब करून घेणार नाही. जे राहिले तेच ते आहे असं मला म्हणावं लागेल असं वाटतं.
ओके.
बस एवढंच.
बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारस नारायण राणे, राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं अमित शहा म्हणतात.
अमित शहा आमचे वारस कुठून ठरवावं लागला? तुमचे वारस कोण? अशोक चव्हाण, बरोबर का नाही? हसन मुश्रीफ, जे ED CBIच्या भ्रष्टाचारात सुनील तटकरे, त्याच्यानंतर असे सगळे लोक तुमचे वारस आहे का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. बाकी नारायण राणे कोणत्या कोणत्या पक्षात होते, त्यांच्या कोणत्या कोणत्या इन्क्वायऱ्या तुम्ही लावलेल्या आहे, हे तुमचे वारसदार असतील तर तुम्हाला ते लखलाभ, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, दुसरा असा एक आहे की निवडणूक झाल्यावर ठाकरे आणि मोदी यांचं पुन्हा जुळू शकतं असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केला आहे.
खरं तर महाराष्ट्रात इलेक्शन जी रोज दिसते ती ठाकरे विरुद्ध मोदी एवढीच दिसते. इकडे उद्धवजी ठाकरे साहेब आणि इकडे नरेंद्र मोदी. असं असताना पुन्हा एकदा असं जाण्याचं तर अनेक वेळेस अशा गोष्टी प्रसंग किंवा ज्याला म्हणता येईल सांगोपांग निरोप असं आलेले असतील, आले म्हणून चर्चा पण होती. पण तुझ्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचं बोट धरून आणि नंतर स्वतः मोठे झाले आणि तीच शिवसेना पुन्हा एकदा संपवण्याचं पाप जे करतात त्यांच्याबरोबर मला वाटत नाही असं पुन्हा एकदा जाण्याचं कोणत्याही प्रकारचं काम शिवसेनेकडून किंवा उद्धवजी ठाकरे साहेबांकडून होईल.
बरं, प्रकाश आंबेडकरांनी आणखी एक टीका केलेली आहे की उद्धव ठाकरे केवळ मुस्लिम मतांसाठी काँग्रेससोबत आहे.
तुमच्यासारखा जातीवाद आम्ही करत नाही, जात पाहून उमेदवारी देत नाही. पक्षाचं मेरिट हे आमचं असतं. तुमच्यासारखं नसतं की एवढे शिंपी, एवढे माळी, एवढे कोळी, एवढे साडी, हे धंदे शिवसेना करत नाही. शिवसेना जो काम करतो, ज्या जातीचं दोन मतही नसतील. आज आमच्या इथंच खैरे साहेब उमेदवार आहे बुरुड समाजाचे, काय आमच्या इथं बुरुड समाजाचे 500 मतं पण नाही या जिल्ह्यात, पण उमेदवार आहेत ना. त्यामुळे शिवसेना जातपात मारत नाही, शिवसेनेचा तो विचार नाही. त्यामुळे कोणत्या धर्म कोणत्या जातीचे मतं मिळवण्यासाठी शिवसेना कधी काम, शिवसेना जे मतं मिळवतात त्यांच्या समाजकारणाच्या आधारावर मिळवतात, त्यांच्या राजकीय विचाराच्या आधारावर शिवसेना मिळवत आलेली आहे.
शिंदेच्या मुलाविरोधात ठाकरेंनी कमजोर उमेदवार दिला असाही आरोप आहे आंबेडकरांचा.
तिकडे सर काय काय
एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदेच्या विरोधात ठाकरेंनी कमजोर उमेदवार दिला असाही प्रकाश आंबेडकरांचा आरोप आहे.
तुमच्यासारखे मतं खाणारे उमेदवार आम्ही कुठंच दिलेले नाही, जिंकणारे उमेदवार दिलेले. येणाऱ्या निवडणुकीत घोडा मैदान जवळ आहे, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी दिसतील.
उद्धव ठाकरे अडचणीत असतील तेव्हा मदत करणारा पहिला मीच असेल असं वक्तव्य पंतप्रधानांनी केलं होतं.
मला वाटतं अशी अडचण उद्धव साहेबांना कधीच निर्माण होणार नाही, कारण या महाराष्ट्रातील मराठी मातीतील जनता, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा साथ उद्धवजी ठाकरे साहेबांना, शिवसेना प्रमुखांना होतं, उद्धवजींना आहे, आदित्यजीला आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की अशा कोणाच्या मदतीची गरज ठाकरेंना पडेल, उद्धवजी ठाकरे साहेब.